शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
नाशिक शहरातील उद्योग क्षेत्रात अग्रगण्य आणि विश्वासार्ह संस्था म्हणून ओळख असलेल्या अंबड इंडस्ट्रीज मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन आयमाच्या आगामी निवडणुकीसाठी एकता पॅनलकडून अध्यक्षपदासाठी ललित बुब तर खजिनदार पदासाठी हर्षद बेळे हे उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्योग विश्वात उत्साहाचे वातावरण पसरले आहे. एकता पॅनलच्या वतीनं आयोजित बैठकीत बोलताना आयु उद्योजकांनी युवा नेतृत्वाला संधी देण्याची गरज व्यक्त केली. उद्योग क्षेत्रात नव्या कल्पना, आधुनिक तंत्रज्ञान आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यासाठी युवा पिढीचे नेतृत्व महत्त्वाचे ठरणार असल्याचे मत यावेळेस व्यक्त करण्यात आले. ललित बुब आणि हर्षद बेळे हे दोन्ही उमेदवार उद्योग क्षेत्राचा सखोल अनुभव, प्रामाणिक नेतृत्व आणि सर्वसमावेशक विकासाची दृष्टी बाळगणारे असल्याने आयमाच्या पुढील वाटचालीसाठी ते योग्य उमेदवार असल्याचा विश्वास उद्योजकांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी ललित बुब, अ, अध्यक्षपदी अ, उमेदवार एकता पॅनलच्या वतीने दोन हजार सव्वीस अठ्ठावीसच्या निवडणूकमध्ये अ, उभा आहोत. मागच्या दोन वर्षाआधी मला माझ्या वरिष्ठांनी आणि तुम्ही सगळे उद्योजकांनी जी जबाबदारी दिली ॲज अध्यक्षपदी, त्याच्यासाठी मी भरपूर दोन वर्षात वेगवेगळे उपक्रम केले. वे मूलभूत सुविधांवरती काम करत असताना वेगवेगळ्या शासना अ, स्तरावर आपल्या या औद्योगिक अ, वसाहतीमध्ये आपल्यासाठी गुंतवणूक आणणे, मूलभूत सुविधा उभे करणे, मग ते सी टी पी असो, एस टी पीसाठी काम असो किंवा गटर योजनेसाठी काम असो, हंड्रेड पर्सेंट आपण काम केलेलं आहे. हे मागच्या वीस वर्षापासून जे झालं नाही तसं बेचाळीस कोटीची निधी यावेळेस आपण आणली आहे फक्त आणि फक्त अंबड औद्योगिक आणि सातपूर इंडस्ट्रियल इस्टेटसाठी. आणि अ, तसेच दरवर्षी वीस ते पंचवीस कोटीचा एक बजेट एन एम सी कॉर्पोरेशनमध्ये आपण स्था- हे केलेलं आहे. याच काम करता मूलभूत का अ, मूलभूत सुविधांवरती काम करत असताना वेगवेगळे ब- अ, गुंतवणूकचे विषय असतील किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर आपलं रिप्रेझेंटेशन असेल किंवा आपले वेगवेगळे एम ओ यूज असेल देशांबरोबर जे काम करायचं आहे, ते असे वेगवेगळे कामं आम्ही सातत्याने करत आहोत, करत अस- राहणार. आणि त्या त्या अनुषंगाने नाशिक आणि नाशिकच्या उद्योजकांना एक भरपूर सपोर्ट कसं मिळेल, फक्त ना महाराष्ट्र नाही पण अ, राष्ट्र नाही, आंतरराष्ट्रीय स्तरावर कसं मिळेल त्याच्यावर आम्ही काम करणार. तर मी परत पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की या येत्या अ, निवडणूकमध्ये मी ललित बुब अध्यक्षपदी आणि माझे सहकारी हर्षद बेळे अ, खजिनदारपदी उभे आहोत. त्यांना आम्हाला सगळ्या दोघांना अ, तुमचा स- अ, एक अ, भरघोस मताने अ, स- सपोर्ट हवा आहे. तर उद्याच्या निवडणूकमध्ये नक्की तुम्ही येऊन आपला हा अ, हक्क बाजवा आणि आम्हाला जे एकता पॅनलला विजयी करून द्या.
नमस्कार, मी हर्षद धनंजय बेळे, एकता पॅनलतर्फे खजिनदार या पदासाठी आयमा दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीमध्ये इलेक्शन लढवत आहे. गेल्या चार वर्षापासून आयमामध्ये मी अ, कार्यरत आहे आणि मागच्या वर्षी जॉईंट सेक्रेटरी म्हणून आपण सर्वांनीच मला बघितलं आहे. वयाच्या एकविसाव्या वर्षी यू पी एस सी उत्तीर्ण करून मी केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बलामध्ये अ, नोकरी केली आणि त्यानंतर उद्योग व्यवसाय वाढण्यासाठी मी वडिलांना इथे अंबड एम I D सीमध्ये उद्योगात सामील झालो. त्यानंतर उद्योग अ, बराच पुढे नेऊन आता समाजसेवेची देखील संधी मला आमच्या वरिष्ठांनी दिलेली आहे. उद्या म्हणजे दिनांक तीस तारखेला आयमा रेक्रिएशन सेंटर येथे निवडणूक होत आहे आणि यंदाच्या वेळेस तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाचं मला खूप खूप गरज आहे. तुमचे आशीर्वाद आयुष्यभर पाठीमागे आहेतच, परंतु उद्या देखील तुम्ही हे आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवाल. सर्वांनी मतदानाला कृपया करून या आणि भरभरून अ, मत देऊन श्री ललित बुब, जे अध्यक्षपदाचे माझ्याबरोबर उमेदवार आहेत, जे माझे मोठे बंधू आहेत, यांना आणि मला दोघांना देखील भरघोस मतांनी विजयी करा, ही आपल्या सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी यशवंत वाघ. गेल्या अनेक वर्षापासून मी इंडस्ट्रीमध्ये आहे. आयमाचा अधिक सुरुवातीपासून मी मेंबर आहे. एकता पॅनलचं काम मी पहिल्यापासून बघत आलेलो आहे. उद्योजकांच्या प्रत्येक प्रश्नाच्या पाठीमागे प्रत्येक प्रश्न कसे सोडवले जातील या दृष्टीने त्यांचा प्रयत्न असतो आणि उद्योजकांच्या सर्व समस्या कशा सुटतील आणि भविष्यामध्ये त्यांची डेव्हलपमेंट कशी होईल याकडे त्यांचं पूर्ण लक्ष दिलेलं आहे. एकता पॅनलला आपण सर्वांनी प्रचंड मतांनी निवडून द्या. अध्यक्षपदासाठी ललित बुब आणि खजिनदार पदासाठी हर्षद बळे यांना आपण प्रचंड मतांनी निवडून द्यावं असं मी आपणास आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव रवी वर्मा, अ, माजी प्रेसिडेंट निमा. आता आपल्याला सर्वांना माहीतच आहे की तीस तारखेला आयमाची अ, निवडणूक येते आहे आणि आपल्याला एकता जो पॅनल आहे आपला, त्यांना सर्व कॅन्डिडेटचे पूर्ण त्याची ई सी तर आलेलीच आहे. आता राहिलं अध्यक्षपद आणि खजिनदार पदासाठी जी निवडणूक होत आहे, त्याच्यात आपण श्री आपले जे मित्र आहेत अ, ललितजी बुब अध्यक्षपदासाठी आणि हर्षदजी बेळे यांना खजिनदार पदासाठी आपण सर्वांनी भरघोस मतांनी निवडून द्यायचे आहे. यांनी फार छान काम केलेलं आहे टीमने आणि जर एकता पॅनल पूर्ण आलं तर आपल्या आयमाच्या दृष्टीने, आपल्या औद्योगिक विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं हे पाऊल ठरणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी तीस तारखेला आपल्या एकता पॅनलला भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे, अशी माझी सर्वांना विनंती आहे.
आयमाची निवडणूक तीस जानेवारी रोजी होत असून या निवडणुकीत जास्तीत जास्त उद्योजकांनी सक्रिय सहभाग घ्यावा आणि एकता पॅनलच्या उमेदवारांना भरघोस मतदान करून विजयी करावे असे आवाहन यावेळेस करण्यात आले. उद्योग क्षेत्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची असून सर्व उद्योजकांनी एकत्र येत सक्षम आणि दूरदृष्टी असलेल्या नेतृत्वाला साथ द्यावी असा संदेश बैठकीतून देण्यात आला. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीननाशिक।